मी ठाण्यातूनच सकाळी निघालो आणि त्यावेळेसच मला ठाण्यातल्या काही नागरिकांकडून फोन आले आणि भांजेवाडी म्हणून आहे नौपाड्यामध्ये, कलवाडी भांजेवाडी तो परिसर, त्या ठिकाणी जवळपास पाच फुटाच्या वर पाणी साचलं होतं आणि त्यामुळे तिथून कमिशनर आयुक्त ठाणे त्यांच्याशी त्यांनाही बोलवलं आणि तिथे आणखी जादाची जी काही क्षमतेची <clears throat> पंपिंगची सिस्टीम जी लावली त्यामुळे तिथल्या लोकांना देखील दिलासा मिळाला. म्हणजे तिथून मी सुरुवात केली आणि नंतर मग मी सकाळीच आयुक्त गगराणी साहेबांशी चर्चा करत होतो. मुंबईतली परिस्थितीचा आढावा त्या ठिकाणी अभिजित बांगर, जोशी मॅडम आणि सैनी तर तिकडे होते सोबत, यांच्याशी सातत्याने माझा संपर्क होता. आणि त्यानंतर मिठी नदीच्या ठिकाणी देखील तिथं व्हिजिट केली. तिथंही सर्व यंत्रणा जी आहे महापालिकेची पूर्णपणे कार्यरत होती, अधिकारी तिथं होते आणि तिथं जवळपास तीनशे ते साडेतीनशे लोकांना सुरक्षित स्थळी बाजूच्याच एका मोठ्या हॉलमध्ये इमारतीमध्ये त्यांना शिफ्ट केलं होतं. मी तिथेही गेलो, त्यांनाही भेटलो आणि महापालिकेने अतिशय उत्तम व्यवस्था त्यांची केली होती. अगदी तातडीने शिफ्ट केलं असलं तरी सुद्धा त्या ठिकाणी बाकी तर पाणी, चहा, जेवण हे तर होतंच व्यवस्था, परंतु डॉक्टरांची देखील व्यवस्था केली होती. त्यामुळे तिथे प्रत्येकाचं चेकअप करून त्याला छोटा मोठं काय आता दोन चार दिवसापासून पाऊस पडतोय, थंडी ताप वगैरे, तर तेही देखील अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम सुरू होतं. त्याचबरोबर एन डी आर एफची टीम देखील तिथं होती, कारण एन डी आर एफ जे आहे ते त्या मिठी नदीच्या बाजूला ज्या एक खालचा जो काही रूम आहे तो बुडला होता आणि वरच्या रूममध्ये काही लोक गेले होते आणि त्यांना देखील एन डी आर एफ सुरक्षितपणे बाहेर काढत होती. त्याचबरोबर तिथं जे काही पाण्याची लेवल होती थ्री पॉईंट नाईन पर्यंत लेवल त्याची होती गेली, नंतर थ्री पॉईंट फोर पर्यंत आली, सेवन पर्यंत आली आणि हां वाढल्यामुळे तीन पॉईंट नऊ मीटर इतकी वाढल्यामुळे कुर्ला क्रांतीनगर ह्या लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, साडेतीनशे लोक. आणि आता त्यांना शिफ्ट केले आपण, सुरक्षित स्थळी हलवलेले आहे. आता तीन पॉईंट चार आहे. त्यामुळे आज तिथलं जे काही धोकादायक वातावरण होतं ते खाली आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई महापालिका नेहमीच की अगोदर जिथं वाटतंय की पाण्याचा पुराचा धोका होऊ शकतो तिथल्या लोकांना तातडीने सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम मुंबई महापालिकेने केलं. तिथं सगळे पोलीस यंत्रणाही होती, महापालिकेची यंत्रणा होती आणि जी मी माहिती घेतली त्याप्रमाणे जवळपास पाचशे पंचवीस पंप संपूर्ण मुंबईमध्ये कार्यरत आहे. आताही देखील आपण तिथे कंट्रोल रूममधून पाहिलं, प्रत्येक ठिकाणी स्पॉट त्या ठिकाणी आयडेंटिफाय होत होता आणि जसं जसं पाणी उतरत होतं तसं तिथे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत होतं. आणि जवळपास <clears throat> मुंबईमध्ये सहा मुख्य पंपिंग स्टेशन आहेत, दहा मिनी पंपिंग स्टेशन्स आहेत, पाचशे पंचवीस त्या ठिकाणी पंप लावलेले आहेत. आणखी देखील अधिकचे पंप त्याची तयारी त्या ठिकाणी ठेवलेली आहे. परंतु दुर्दैवाने सहा तासात जवळपास दोनशे मिलीमीटर पाऊस पडला आणि चोवीस तासात जवळपास तीनशे पन्नास मिलीमीटर पाऊस पडला. त्यामुळे पावसाची इंटेन्सिटी खूप जास्त होती आणि जसं कमी वेळात जास्तीचा पाऊस, जसं एक प्रकारचा आपण पाहतो अनेक ठिकाणी कमी वेळामध्ये जास्ती पाऊस पडतो. जवळपास आता एका महिन्याचा पाऊस जर तीन चार दिवसामध्ये पडला तर अशा प्रकारची सकल भागामध्ये पाणी साचण्याचं प्रमाण जे वाढतं आणि त्यामुळे सगळीकडेच सिस्टीम अलर्ट आहे, काम करतायत लोक. एक तर अधिकारी आता आम्हाला भेटला, तो पण फील्डवर काम करतोय, त्याचा तर एक किडनीचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे चीफ इंजिनियर जे आहे त्याचं एकच किडनी आहे आणि त्याला ते आता त्याचा पण काहीतरी ट्रान्सप्लांट करायचं, पण अशा परिस्थितीत पण तो माणूस बाहेर घरी बसला नाही. म्हणजे एकंदरीत सगळी सिस्टीम जी आहे अलर्ट मोडवर आहे. आणि जिथं मगाशी आम्ही गेलो होतो विक्रोळी पार्क साईडमध्ये, तिथं देखील लँडस्लाईड प्रोन एरियामध्ये आम्ही गेलो आणि मनोज जिंदालना मी त्यासाठीच बोलवलं तात्काळ की त्या ठिकाणी गगराणी साहेब पण होते, सगळेच होते आणि त्या ठिकाणी पाहिलं, सैनिक होते की तिथं पाठीमागे डोंगर आहे आणि खाली वसाहत आहे. तर अशा ठिकाणी ते जिओ नेटिंग करण्याचं जे आपण काम सुरू केलंय जवळपास दोन तीन ठिकाणी चालू केलं आपण. आणि हां, घाटकोपर, मुंब्रा आणि आता इथं विक्रोळी पाच साईजमध्ये सूर्यनगरमध्ये पण आपण नव्वद टक्के काम झालं आणि आता देखील जिथं गेलो होतो तिथेही काम आता सुरू करतील.
एक ठिकाणी घाटकोपरचा झालं, मुंब्राचं झालं. सूर्यनगर नव्वद टक्के काम.
पहिल्या टप्प्यामध्ये आपण हे नेटिंग, जिओ नेटिंग करून ते जो काही परिसर आहे तो थोडा प्रोटेक्ट करतोय आणि यांचं परमनंट जे काही सोल्युशन आहे कायम पुनर्वसन, तर लगतच्या ज्या एस आर एच्या म्हाडाच्या स्कीम आहेत त्या स्कीममध्ये या सर्व लोकांना सामावून घेतलं तर मग हे कायमची डोक्यावरची टांगती तलवार जी आहे ती दूर होईल. तो देखील सरकारने, शासनाने निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून लँडस्लाईड प्रोन भागामध्ये त्या एरियामध्ये दरडी कोसळून किंवा मातीचा ढिगारा खस कोसळून जीवितहानी होऊ नये यावर देखील पूर्णपणे मुंबई महापालिका आणि शासन फोकस करते. आणि एकंदरीत पाहिलं तर आज काही ठिकाणी रेल्वे स्लो झालेले आहेत ट्रॅकवर पाणी असल्यामुळे. मुंबई महापालिकेने देखील त्या ठिकाणी त्या प्रवाशांना चहा, नाश्ता, फूड पॅकेट देखील देण्याची व्यवस्था केली. काही ठिकाणी बेस्टच्या बसेस सुरू केलेल्या आहेत. ठाण्यात देखील मी पाहिलं, ठाण्यामध्ये देखील अशाच प्रकारची व्यवस्था तिथल्या आयुक्त महापालिकेने केलेली आहे, जेणेकरून आता ज्या ज्या ठिकाणी ज्या पद्धतीने आपल्याला आवश्यकता आहे, शेवटी लोकांना दिलासा देणं, त्यांना तात्काळ मदत देणं हे आपल्याला करण्याची आवश्यकता आहे. मुख्यमंत्री महोदय देखील संपूर्ण राज्याचा पावसाच्या संदर्भात ते आढावा घेत आहेत आणि ते देखील माहिती घेत आहेत. शेत बऱ्याच ठिकाणी काही नुकसान झालेलं आहे त्याच्या देखील सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. उपमुख्यमंत्री अजितदादांनी देखील स्टेट डिझास्टर मॅनेजमेंटच्या आपल्या मंत्रालयातल्या ऑफिसमध्ये देखील भेट देऊन त्या ठिकाणी देखील ती माहिती घेतली. एकंदरीत आम्ही सर्वजण फील्डवर आहोत आणि यंत्रणा जी आहे महापालिकांची, मुंबई महापालिकेची यंत्रणा देखील अतिशय, पण ते दुसरे आपण जे होल्डिंग पॉन्ड पण बनवलेले आहे, होल्डिंग पॉन्ड देखील तेही ओव्हरफ्लो झाले आहेत. त्यामुळे पावसाचं जे काही प्रमाण जे आहे, पडण्याचं प्रमाण कमी वेळामध्ये जास्तीचा पाऊस पडतोय आणि म्हणून जेवढं आपल्याला जेवढे पंप लावता येतील ज्यादा क्षमतेचे तेवढे बी एम सीने लावले आणि पूर्णपणे त्यांची यंत्रणा जिथं जिथं आवश्यक आहे तिथं तिथं नागरिकांना सुरक्षित स्थळी पाठवण्याचं, शिफ्ट करण्याचं काम करतात.